आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक घेईन शिपाई होईन, ऐटीत चालीन एक दोन तीन. आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक घेईन शिपाई होईन, ऐटीत चालीन एक दोन तीन. आई मला छोटीशी मोटार देना, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, गावाला जाईन प प प. आई मला छोटीशी मोटार देना, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, गावाला जाईन प प प. आई मला छोटेसे विमान देना, विमान घेईन पायलट होईन, आकाशी जाईन भर भर भर. आई मला छोटेसे विमान देना, विमान घेईन पायलट होईन, आकाशी जाईन भर भर भर. आई मला छोटीशी बाहुली देना, बाहुली घेईन तिजला मी सजवीन, ती संगे नाचेन छुम छुम छुम. आई मला छोटीशी बाहुली देना, बाहुली घेईन तिजला मी सजवीन, तिज संगे नाचेन छुम छुम छुम. आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक घेईन शिपाई होईन, ऐटीत चालीन एक दोन तीन. धन्यवाद.